नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 27 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. व्हिडिओला बिलकुल भी स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 27 जानेवारी 2026 मध्ये कोल्हापूरमध्ये 8000ची आवक, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये जात आहे कांदा. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये 2610ची आवक, कमीत कमी दर 350 रुपये, जास्तीत दर 1450, सर्वसाधारण दर 900 रुपये. तसेच चंद्रपूर गजवडमध्ये 490ची आवक, कमीत कमी दर 2000 रुपये, जास्तीत दर 2500, सर्वसाधारण दर 2300 रुपये. तसेच कराड हलवा कांदामध्ये 198ची आवक, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत दर 1700. तसेच सोलापूरमध्ये लाल कांदा 60,432ची आवक, कमीत कमी दर 100 रुपये, जास्तीत दर 2050, सर्वसाधारण दर 800 रुपये. तसेच येवला आदरसूलमध्ये लाल कांदा 18,000ची आवक, कमीत कमी दर 2011, जास्तीत दर 1351, सर्वसाधारण दर 1175. तसेच सिन्नरमध्ये लाल कांदा 4930ची आवक, कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत दर 1336, सर्वसाधारण दर 1150 रुपये. तसेच सिन्नर नायगावमध्ये लाल कांदा 686ची आवक, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत दर 1351, सर्वसाधारण दर 1200 रुपये. तसेच भुसावळमध्ये लाल कांदा 39ची आवक, कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत दर 1200, सर्वसाधारण दर 1000 रुपये. तसेच देवळामध्ये लाल कांदा 8300ची आवक, कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत दर 1455, सर्वसाधारण दर 1325 रुपये. तसेच राहतामध्ये लाल कांदा 2340ची आवक, कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत दर 1850, सर्वसाधारण दर 1350 रुपये. हे होते 27 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव. भेटू एक अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.